खूपच छान आहे मंदिर, बघितलं ना प्रसन्न वाटतं ते.
बरोबर.
तर मित्रांनो, हा आहे किल्ला. ते आपण एवढ्या वरती चढून आलो तर याच किल्ल्यासाठी आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊया. हा काय सुनील, अनिल, या भागाचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का? इथे ना एक अ, अमिताभ बच्चनचं एकदम फेमस गाणं आहे, समुंदर में नहा के.
हा हा हा.
ते हे गाणं जे आहे ना इथे शूट केलेलं आहे.
अरे
ॲक्च्युली पिक्चरमध्ये दाखवलेलं आहे की ते अ, अमिताभ बच्चन आणि ती हिरोईन आहे ना झीनत अमान, I think आहे, ते गोव्याला आहे.
हा हा.
पण ते गोव्याला नाही शूट झालेलं आहे, खरं इथे शूटिंग केलेलं आहे.
इथे झालंय.
हे जे पाठीमागे जे दिसते आहे हे नवी मुंबई महानगरपालिकेचे एकदम आयकॉनिक बिल्डिंग आहे. म्हणजे इथे पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीला ह्याची लाइटिंग बघायला खूप लांबून लांबून लोक येतात. आणि नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण भेटणार आहोत अनिल पांचाळला. आणि मी अनिलला फोन पण केला होता, तर आज अनिलला भेटूया आपण. ही अनिलची गाडी, अनिलची गाडी अनिल सारखीच आहे. तर मित्रांनो, बऱ्याच वर्षानंतर मी आणि अनिल भेटलो इथे. अनिल, how are you?
Fine.
चला आपण जाऊया आता. आता आम्ही नेरूळ स्टेशनला आलोय. नेरूळ स्टेशनला इथे सन्मान हॉटेलजवळ आम्ही इथे नाश्ता करू आणि मग पुढे आपल्या ह्याच्यामध्ये जाऊ. नवी मुंबई महानगरपालिकेचं जी बिल्डिंग आहे तिथे आणि किल्ले गावठाण तिकडे जाऊया. ओके अनिल?
येस.
ही अनिलची मस्त गाडी आहे, सुपर. आणि हे अनिल सर. अनिलच्या गाडीची लाईट चालू राहिली, लाईट ब्लिंकच होते म्हणून अनिल परत लाईट बंद करायला गेला. आम्ही दोघं सन्मान हॉटेलमध्ये आलो आहे आणि अनिलने मेंदू वडा आणि मी इडली वडा सांबार आम्ही ऑर्डर केलेला आहे. आम्ही आता आमचे मित्र सुनील मडके म्हणून त्यांना पण कॉन्टॅक्ट केला. सुनीलला इकडे भेटायला बोलवलं, म्हणजे आम्ही तिघंजण मिळून आम्ही आपल्या पुढे जाऊ. बऱ्याच वर्षानंतर आम्ही बी एडचे मित्र भेटत आहोत.
हा, मग आपलं सर्कल आहे ना, सर्कल सन्मान हॉटेलच्या तिथलं सर्कल, तिथे राईटलाच आहे मी.
आता सुनील मडकेला फोन लावला आणि त्यांना इकडे बोलवले. ते सन्मान हॉटेलमध्ये आम्ही बसलो होतो, त्याच्या बाजूलाच अनिलने गाडी उभी केली आहे आणि मग तिकडेच या चौकामध्येच त्याला सर्कलमध्ये भेटायला बोलवलं आहे. तो नेरूळ वेस्टला राहतो, आता नेरूळ ईस्टला येईल आणि आम्हाला भेटेल. अनिल, कुठे दिसतो तो तुला?
तो काय इकडे आहे, समोर आहे, येतोय.
हा.
सुनीलची एंट्री. हे सुनील मडके सर, या सर, कसे आहात?
हाय, thank you. मी मजेत आहे, तुम्ही कसे आहात?
एकदम मस्त. या या या, सावकाश सावकाश आतमध्ये बसा. ती वर्षांनी भेटतोय.
खूप वर्षांनी भेट होते आपली.
सुनील, मी आणि अनिल आम्ही तिघजण गाडीमध्ये आलेलो आहोत. आमची तिघांची इथे मस्तपैकी भेट झालेली आहे. आता आपण जाऊया किल्ले गावठाणला. आम्ही तिघं पण इथे एकदम सॉल्टच्या लँडवरती आलेलो आहोत. इकडे मस्तपैकी असं निसर्गाने रम्य असं इथे बिल्डिंग आणि वातावरण आहे. हा अनिल बोल, कसं वाटतं तुला इकडे येऊन?
एकदम छान आहे.
हा सुनील,
अरे आज पहिल्यांदाच हा स्पॉट बघितल्यासारखा आहे
हा
इथे असून सुद्धा माहित नाही आहे ना.
आणि असं अजूनपर्यंत माहिती पण नव्हतं, एवढं जवळचा स्पॉट.
इथे ॲक्च्युली आमची सात पाच माळ्याची बिल्डिंग येणार आहे आता.
अच्छा,
व्हेरी गुड.
हा एकदम पॉश बिल्डिंग येणार आहे. तर चला मित्रांनो, आपण हा प्लॉट तर बघितलेला. ॲक्च्युली हा प्लॉट जो आहे ना तो आमच्या ऑफिसचा आहे. इथे आमची ना पाच माळ्याची मोठी बिल्डिंग येणार आहे. आता ह्याच्या बाजूला ना एक मंदिर आहे, आसरा देवी मंदिर म्हणून, त्या मंदिरात आपण जाऊया. चला. हा हे जे दिसतंय ना अनिल, हे मंदिर आहे. सुनील हे बघ,
हां हां,
आता आपली नावं पण मस्त झाले बघ ना, अनिल, सुनील,
सुनील
सुनील आणि रमेश
रमेश. <laughs> चला खाली जाऊया.
तीन अक्षर आहे.
या इथून इथून अनिल, हा इथून काम.
इथून आहे.
येऊ दे आरामात असं.
इथे बाकीचे काय हे असतात ना, त्याला उत्सव असतात इकडे.
हा हा, हे काय दिसतंय ना, आणि फुलं वगैरे पण पडले. ही जास्वंदाची फुलं कुठून आली रे?
आहे ना, हे बघ, हे इथे बोर्ड लावलेला आहे, सती आसरा देवी मंदिर,
हा हा हा.
साती आसरा देवी म्हणजे.
साती आसरा, सॉरी. सुनील जमते ना?
हा हा हा, मी येतो आरामशीर, चला.
आरामात ये. अरे इथं पाणी पण आहे.
हा विहीर, ही विहीर पण आम्हाला ते देणार आहेत.
प्लॉट छानच आहे इथं.
मस्त आहे, निसर्गरम्य एकदम.
थांब जरा.
हे मंदिर आहे.
अरे मस्तच मंदिर आहे.
हा मस्त देवीचं मंदिर आहे माहिती आहे का?
हा ना, इथं कोणाला पण येऊ देतात ना?
हा सामान्य हे म्हणजे फार जुनं मंदिर आहे हे. सुनील हे बघ.
हां हां हां,
चांगलं डेव्हलप केलं पाहिजे रे ऍक्च्युली.
हा
मस्तच आहे.
मस्तच बनवलंय.
हे म्हणजे इकडे जे आहेत ना सिडकोचे एम डी आहेत तिकडे, I S officer
हा हा हा.
हां हां.
पूर्वीचे जे होते ना, तर त्यांच्या मिसेसने हे सगळं परत डेव्हलप.
हम्म, हम्म.
ॲक्च्युली हे मंदिर फार जुनं आहे एकदम,
बरोबर.
हम्म.
पण तरी पण हे त्यांनी आणखी मग डेव्हलप केलं. इकडे पायऱ्या लावल्या वगैरे वगैरे, खूप साऱ्या गोष्टी आहेत या.
नाही, खूप हे वाटतं ते, दिसतंय ते.
मंदिर मूर्ती पण.
पडा
काय पण खूपच छान आहे मंदिर, बघितलं ना प्रसन्न वाटतं ते.
बरोबर.
अनिल पाय पडा.
हा
समोर बावडी आहे, बावडीचं पाणी पण चांगलं वाटतं.
हो समोर बावडी आहे, ह्याच्यामध्ये ना साप पण असतात.
हा, असू शकतात ना, कारण हे एरिया.
हां या असं मंदिरला एक, हो मंदिरला एक प्रदक्षिणा मारूया.
हे जंगलच आहे ना. हा चालेल चालेल.
सॉरी.
या
चल चल चल.
या.
मला यायला
हो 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 सावकाश. इथे काय काय यांनी लावलंय वाटतं.
खूपच आहे. मंदिर जागा छोटी आहे.
चांगलं आहे.
जागा पाठीमागे छोटी असणार जागा, एकदम वाकून जायला. खूपच.
ही विहीर आहे मंदिराच्या बाजूला. या विहिरीमध्ये पाणी आहे. आता हे जेव्हा आमचं ऑफिस तयार होईल ना इकडे, तेव्हा ही विहीर पण आम्हाला भेटणार आहे. त्याच्यामुळे आम्हाला पाण्याचा कधी प्रश्नच नाही आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे.
सुनील बघितलं कसं पाणी आहे?
हो हो, पाणी चांगलं आहे.
हम्म. एक राऊंड ह्याच्याबद्दल बाजूला मारून येऊया आपण.
चल.
ही विहीर आहे.
हा सगळा आपला सी आर झेडवाला परिसर, सुंदर असा छान. इथे साप वगैरे पण भरपूर आहे तिकडे. या पाण्यामध्ये बघा, इथे कासव पण आहे. ते कासव दिसतंय. त्याच्यामुळे या पाण्याची क्वालिटी खूप चांगली आहे, स्वच्छ आहे.
नाही, मी शोधत होतो. मी मी मला मी काय विचार केला की हॉटेलमध्ये तुम्ही असाल म्हणून मी त्या हॉटेलच्या तिथून बघितलं, सन्मानच्या तिथे.
एवढा एवढा वेळ लागणार नाही. हा,
नंतर मग बाहेर आलो. मग बोललो पुढे बघूया तर ते त्या ठिकाणी आज.
सेल्फी काढ एक मस्त.
आम्ही दहा मिनटं थांबलो होतो, काही प्रॉब्लेम नाही, पण आम्ही मजा केली म्हणजे.
अच्छा. हं. नाही, मला काय झालं, ते ब्रिज चढून इकडे यायला वेळ लागला तो.
हा नाही नाही काही प्रॉब्लेम नाही. आपली भेट होणं महत्त्वाचं होतं,
हो हो.
बरोबर.
भेट झाली. चला सुनील, अनिल, चला जाऊया आपण.
चला.
आता आपण जाऊया बेलापूर किल्ल्यावरती. इथे बाजूला बेलापूर किल्ला आहे, म्हणजे शिवाजी महाराजांचा किल्ला आहे, खूप जुना आहे. आणि तिथे ना शिवाजी महाराजांचं मंदिर पण आहे, असं आहे. तिकडे जाऊया आता आपण. आणि हा बेलापूर किल्ला आहे हा. चला आपण बेलापूर किल्ल्यावर जाऊया.
आता ते किल्ल्यावर
मित्रांनो, आपण आता बेलापूर किल्ल्यावर चाललेलो आहोत. हा जो प्लॉट आहे, म्हणजे हे जे मंदिर जे आहेत, मंदिराच्या बरोबर अपोजिट साईडला तो किल्ला आहे. त्या किल्ल्यावरती आपण जाऊया. सुनील, स्लोली जाऊया हा काय.
चालेल.
आराममध्ये
हां
नाही, मला हळू.
ना, बाकी काय नाही ना, मग काय नाही.
हा एवढा स्लोप आहे.
ये रे,
बेलापूर किल्ला.
हात देऊ का तुला?
नाही नाही, येतो मी, चल.
सुनील, दम नाही ना लागत?
नाही रे, नाही, काय नाही, मित्रांबरोबर असताना काय
हे बघ, एवढाच आहे, एवढा स्लोप आहे.
हां
आहे, काय नाही एवढं. थोडंसं जरासं पाहिजेच ना.
अरे तसं नाही, आम्हाला पिकनिकला वगैरे जाताना आम्हाला काय हे ऑप्शनच नाही ना, यायचं यायचं.
हां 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 हां
हां.
कळलं का? ते स्लो म्हणजे किल्ला असू दे नाही तर काय असू दे.
इकडे काढा पिकनिक तुमची एखादी एक दिवस.
कुठे ह्या बाजूला?
हां, हाफ डे किल्ला आहे. म्हणजे तुला म्हणजे विश्वास नाही बसणार की अरे असं स्ट्रक्चर पण आहे का वरती म्हणून. एवढं मस्त स्ट्रक्चर आहे हा.
अरे, एवढं जवळ असताना आपल्याला माहिती नाही की.
सुनीलला मानायला पाहिजे हा काय, सुनील एवढ्या उंचावरती चढून आला. सुनील, it's a great हा, ग्रेट करेज.
Okay okay.
मस्त मस्त.
चालेल.
अबा आला किल्ला हा समोर.
हां हां.
पण मित्रांना भेटल्याची एनर्जी आहे तर त्याच्या त्याच्यामुळे तो <laughs> तो उत्साह तो उत्साह आहे.
हो, म्हणूनच आहे ना, नाहीतर एकटा सुद्धा आलोच नसतो. खास की मित्रांसाठी आलोय. हा, ही मित्राची खरी एनर्जी आहे ही.
येस येस येस
फ्रेंडशिपची जी एनर्जी आहे ती ही आहे.
येस. पण दम लागला की था सांगा का, आपण थांबूया.
हो हो, चालेल. अरे काही नाही, मला माहिती आहे ना, झालं तर सांभाळून घेणारे मित्र आहेत.
हां हां येस येस. <laughs> हां,
त्याला मी छत्री नाही आणली आपण.
आहे ना छत्री गाडीत आहे.
आपण ते गाडी जाईपर्यंत भिजून जाऊ.
नाही काही प्रॉब्लेम नाही, इथे आडोशाला थांबू आपण.
नाही काय एवढा पावसाचा काय एवढा वाटत
पाऊस यायला लागला ना बारीक.
हा आहे किल्ला दिसतोय तो. इथे त्या दिवशी साप होता. कसा आहे किल्ला?
एकदम भारी आहे रे.
हा तर मित्रांनो, हा आहे किल्ला. ते आपण एवढ्या वरती चढून आलो तर याच किल्ल्यासाठी आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊया. हा काय,
किल्ला मोठा आहे.
हा मस्त आहे, सुपर किल्ला आहे हा. बघ तटबंदी सगळे हे. हे शिवाजी महाराजांचं मंदिर आहे आतमध्ये, ते दाखवतो. इथे राईट साईडला
हा,
या किल्ल्याच्या आतमध्ये इथे बुरुज आहे. त्या बुरुजाच्या आतमध्ये शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. शिवाजी हा आणि इथे ऍक्च्युली उत्सव वगैरे होतात इथे.
डेव्हलप केलं असतं तर झालं असतं रे.
हे आहे शिवाजी महाराजांचं मंदिर आणि इकडे प्रत्येक प्रोग्रामला वगैरे प्रॉपर इथे पूजा वगैरे उत्सव वगैरे नियमितप्रमाणे होतात. ही शिवाजी महाराजांची मूर्ती. हे असं एक पोस्टर आहे, पोस्टरच्या वरती असं बुरुज लिहिलेलं आहे आणि इथे शिव पार्वती, तुळस, पिंड आहे.
चांगलं आहे.
त्याच्यानंतर मग इथे असं लिहिलेलं आहे, नमस्कार शिवभक्त हो, या शिवतीर्थावर आपले स्वागत. या पवित्र स्थळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जरब या गुणाचे स्मरण करा. जय भवानी, जय शिवराय. अशा प्रकारे आपण इथे शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत. ॲक्च्युली हे शिवाजी महाराजांचं मंदिर हे ओपन आहे, चारी बाजूला भिंती आहेत,
म्हणून मंदिर न म्हणता बुरुज बोललंय त्याला.
म्हणून बुरुज शब्द त्यांनी वापरलेला आहे. It is very interesting. Anil, कसा वाटला किल्ला?
एकदम जबरदस्त. मला एवढं जवळ राहून सुद्धा माहित नव्हतं.
हां
एकदम जबरदस्त म्हणजे जबरदस्तच आहे.
हां,
First class.
इकडे तू फॅमिली बरोबर येऊ शकतोस.
येणार येणार.
हो, असं आहे, मस्त आहे.
छान आहे.
मी ते किती वेळा येऊन गेलो. मी इकडे आलो ना तर आवर्जून येऊन जातो इकडे.
हम्म, हम्म. खूपच छान आहे.
हो हो हा पूर्ण परिसर कितीतरी एकर परिसर आहे हा.
बरोबर. असे महाराज.
हा निमुळता असा रस्ता आणि इथून परत अशा वर अशा पायऱ्या चढत जायचं. सुनील, सुनीलला जमेल का?
ए बाबा, इथून काय हे नाही आहे, तू तिथेच थांब.
नाहीये.
इकडे आ- हे नाही आहे, दोन्ही बाजूला सपोर्ट नाही आहे.
सुनील इथेच थांबा, मी वरून तुझा फोटो वगैरे काढतो.
चालेल का?
सपोर्ट आहे ना दोन्ही बाजूला, हे बघ असं आहे ना, दोन्ही बाजूला ओपन आहे.
नाही ना, राहू दे, मी नाही.
सपोर्ट बिलकुल नाही.
जमेल तर ना, तर आपला थांब खालीच. हा अनिल,
हे नको, खालीच थांबवतो त्याला.
चालेल, मी थांबतो खाली.
हो हो चालेल चालेल. ॲक्च्युली इथे पूर्वी ना असं मोठा मोठं मार्केट भरायचं, त्याचं हे आहे. बा हा स्पॉट असा आहे की या स्पॉटवरती समजा उभं जर राहिलं या प्लॅटफॉर्मवरती की इथून आपल्याला चारी बाजूने अशी नजर ठेवली जायची, असा हा स्पॉट आहे. पूर्ण एरिया इथून कव्हर होतो असा, कितीतरी एकर.
आज दम लागणार तुला.
अरे पण हे अचानक सरप्राईज आहे. मी आलो वेगळं आहे ना, मला भेटायचं, थोडा वेळ बसायचं बोललं आणि यायचं.
हां हां
आणि यांनी मला सरप्राईजच केलं की डायरेक्ट हे किल्ल्यावर घेऊन आलेत. <laughs>
<laughs> होय होय, पण छान वाटलं सुनील. तुला तर ॲक्च्युली कामा ऑफिस गावाला जायचं आहे, पण तेवढा तू वेळात वेळ काढून आलास असं आहे.
खूप. हां, नाही, मित्रांसाठी किती वेळ निघतोच.
हां हां
काय होतं की असं सगळे आपण बिझीच असतो, पण मित्रांसाठी वेळ काढायचा म्हणलं ना, तर जिथे आवड असते तिथे सवड होतेच होते.
होय ना. Yes yes, so nice. हा, इथून पण जाऊ शकतो ना आपण, ते पायऱ्या आहेत, प्रॉपर पायऱ्या आहेत.
व्यवस्थित
प्रॉपर असं सर्कल आहे.
सगळ्या बाजून लक्ष देण्यासाठी,
आणि पूर्वी जे आहे ना अनिल, गेटवे ऑफ इंडिया जे आहे ना, इथून विजिबल होतं. आता ते सगळं मध्ये काय काय प्रॉपर्टी वगैरे झालेल्या आहेत म्हणून त्याच्यामुळे हे बघ केवढं खोल आहे बा आतमध्ये खाली.
बरोबर, खोल आहे.
मला वाटतं इथे तीनशे फूट तरी खोल असावा, जास्त खोल असावा ना.
जास्त
हे पूर्णपणे इथे जंगल आहे असं. जंगलातून समजा कुठून जर एनिमी जर आले ना तर एनिमीना अटॅक करायला
त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी.
जलमार्गाने समजा अटॅक जर होत असेल ना तर तो कंट्रोल करण्यासाठी हा प्लॅटफॉर्म आहे.
हो हो हो. शिवाजी महाराजांची एक दूरदृष्टी केवढी मोठी.
हा आहे बेलापूर किल्ला, पुरातन किल्ला. त्याच्यामुळे या भागाचं नाव पडलेलं आहे किल्ले गावठाण. इकडचा बेलापूरचा बराचसा भाग जो आहे किल्ले गावठाणमुळे प्रसिद्ध आहे.
झाडं आहेत.
हां बोल.
अशा ठिकाणी जर रूम आप अशा ठिकाणी जेव्हा आपण जमीन वगैरे घेतो तेव्हा खूप छान असते राहण्यासाठी, शुभ असतं ही जमीन राहण्यासाठी आणि इथली वास्तू सुद्धा खूप चांगली असते.
नाही, ही एकदम कोवळी कोवळी आहेत ना आपट्याची झाडं.
हां हां हां.
घे ना एका आपट्याचं पान.
तू दसऱ्याला इकडेच ये, आपट्याची पानं घेऊन जा.
नाही नाही चांगलं असतं इथे. दुसरी पण आहेत ना वनस्पती बघ.
हम्म वेगवेगळ्या.
मला वाटतं इथे जे आहे ना खूप सारे आयुर्वेदिक वनस्पती वगैरे पण असणार.
हो, तिथे
असणारच
हा यार, सुनीलने हा मस्त पॉईंट काढला. हा बरोबर बरोबर.
ते सैन्याला लागल्यानंतर औषधोपचार करण्यासाठी झाडांची जी गरज असणार ती असणारच आहेत, कारण ते पूर्वीपासून लावलेली असणार आहेत तिथे.
हा
त्यामुळे इथे या जंगलात ती औषधं असू शकतात, उपलब्ध होऊ शकतात. फक्त जाणकार पाहिजे तिथलं, की ज्याला माहिती आहे तोच बरोबर ती औषधी वनस्पती शोधून काढू शकतो.
हो हो हो.
ठेवलेले असणार आहेत.
म्हणजे जिथे जिथे किल्ले आहेत तिथे तिथे आयुर्वेदिक झाडं असणारच असणार.
हम्म असणारच आहेत. ज्या अशी आयुर्वेदिक असणार आहेत की जे जखमेवर बरे करणार, घाव लवकर बरे करणारे, त्याचबरोबर
हां हां बरोबर बरोबर.
त्याला जास्तीत जास्त ताकद देणारे, की जेणेकरून लगेच तो बरा होऊन पुन्हा शत्रूशी लढायला तयार झाला पाहिजे, अशा प्रकारचे वेगवेगळे औषधी जे यामधील आयुर्वेदिक चार्य असतील त्यांना माहिती असणार.
हां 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 हां
चरक चरक सारखे जे पुस्तक आहेत त्यामधून आपल्याला ते उपलब्ध सहजपणे होऊ शकतात.
बरोबर बरोबर. चरक. बरोबर बरोबर बरोबर
आणि हे मुंबईच्या जवळ आहेत, त्यामुळे तुम्हाला सहज ते औषधे मिळू शकतात.
बरोबर.
म्हणून पूर्वीच्या लो काळी जे माणसं होती जी दणकट होती, मजबूत होती, कोणताही दण
हां हां हा मुद्दा ॲक्च्युली हा मुद्दा कधीच लक्षात नाही आला.
हम्म.
सैन्य असेल, सैन्य जखमी झालेलं जर असेल तर त्यांना पण काही ना काहीतरी वनस्पती लागेलच लागेल, औषधी.
हम्म. हम्म.
हो.
त्यामुळे ते औषध मिळण्यासाठी ते जागा आहेच ना.
आणि हा नियम जो आहे हा नियम सर्व किल्ल्यांना लागू.
हो बरोबर आहे, सर्वत्रच राहणार ते.
हां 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 बरोबर. हा जबरदस्त.
शिवाजी महाराजांच्या काळात जे तज्ज्ञ असतील त्यांनी ते वनस्पती सगळ्यांना वाटलेलेच असणार आहे आणि त्यावेळेला त्यांचं वृक्षारोपण केलेलं असणार, प्रत्येक ठिकाणी लावलेच असणार.
हां
आता आपण ओरडतो झाडे लावा झाडे जगवा, प्रत्यक्षात त्यांनी ते केलेलं असणार आहे.
हां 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 हां.
आणि त्या ठिकाणी अशा वन
आणि अशा प्रकारे आम्ही बेलापूर किल्ल्यावरती गेलो होतो. मी, अनिल, सुनील आम्ही तिकडून चढलो, पूर्ण बेलापूर किल्ला बघितला आणि आलो पण. आणि आजच्या ह्याच्यामध्ये सुनीलने एक मस्त माहिती सांगितलेली आहे की बेल किल्ल्याच्या जवळ, म्हणजे हाच नाही कुठच्याही किल्ल्याच्या जवळपास आयुर्वेदिक वनस्पती असू शकते, असं आहे.
असतात.
चला आता आपलं या ठिकाणची आपली भेट झालेली आहे. आपण हे जे आसरा मंदिर जे होतं, आसरा मंदिरलाही आपण भेट दिलेली आहे आणि त्याच्या समोरच हा बेलापूर किल्ला होता, बेलापूर किल्ल्याला पण भेट दिलेली आहे. एक फक्त राहून गेले की विठोबाचं मंदिर आहे, ते विठोबाच्या मंदिरचं दर्शन घेण्याचं फक्त राहून गेलो, ते नेक्स्ट टाइमला आपण घेऊ.
आम्ही तिघे पण किल्ल्यावरून चढून आलो, आता उतरून आलो आम्ही. आता आम्ही गाडीमध्ये बसतो, तर गाडीने आम्ही चाललोय बाहेर. आता आता आपण जाऊया दुसऱ्या ठिकाणी, एक फक्त एक राऊंड मारून येऊया. आपण इथे आलेलो आहोत समुद्राच्या जवळ. आणि कसा आहे हा भाग हा, इथून ना वॉटर ट्रान्सपोर्ट चालू करणार आहे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र जे आहे ना, एक प्र हा पूर्ण खाडीचा भाग आहे हा.
एकदम जबरदस्त आहे. अरे वा वा. खाडीचा भाग आहे. हम्म, हम्म.
हा
मस्तच.
सुनील, कसं वाटतंय?
अरे असे एक टॉप क्लास मध्ये वाटतं एकदम मस्त पैकी.
एक नंबर वाटतोय ना भाग?
Yes yes yes.
हा जो आहे ना, हा इकडचा आपला तो उरण ब्रिज, आणि हे जे आहे ना ही रेल्वे ट्रॅक आहे.
बरोबर.
हा हा रेल्वे ट्रॅक आहे, तो उलवेचा रेल्वे ट्रॅक आहे. हा असा आहे. आणि इथे हे पूर्णपणे इथे वॉटर ट्रान्सपोर्ट लोक मोठे मोठे त्यांचे स्ट्रक्चर दिसतात तिकडे.
का वाळू वाळू येथे काढली जाते का का ब्रिज?
येस येस. सुनील, अनिल, या भागाचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का? इथे ना एक अमिताभ बच्चनचं एकदम फेमस गाणं आहे, समुंदर में नहा के.
हा हा हा.
हम्म.
ते हे गाणं जे आहे ना इथे शूट केलेलं आहे.
अरे
ऍक्च्युली पिक्चरमध्ये दाखवलेलं आहे की ते अमिताभ बच्चन आणि ती हिरोईन आहे ना झीनत अमान, I think आहे,
हा हा.
हा,
ते गोव्याला आहे. पण ते गोव्याला नाही शूट झालेलं आहे, खरं इथे शूटिंग केलेलं आहे.
कुठे झालंय?
तो माझा एक मित्र आहे इकडचा लोकल, तो सांगत होता समुंदर में नहा के, ते गाणे या भागात शूट
ओके.
नमकीन
केलेलं आहे.
या भागात.
हो गई.
नमकीन वगैरे या भागात शूट केलेलं आहे.
अच्छा अच्छा. हा किल्ल्याचाच भाग आहे.
हो,
हा किल्ल्याच्या खाली हवं तो किल्ला दिसतोय तो वरती.
ठीक आहे, ती भिंत दिसते ती.
हा हा किल्ल्याचा खालचा भाग आहे हा.
मला वाटतं आपण आलो ते तटबंदी ती आहे ती.
हो, ती तटबंदी आहे, बरोबर आहे. हा चला तर आता आपण किल्ला बघितलेला आहे, मंदिर बघितलेला आहे आणि हा जो जेट्टीवाला भाग जो आहे तोही आपण बघितलेला आहे. आता आपल्याला निघायला पाहिजे, निघायची वेळ झाली. आता आपण सुनीलला पण गावाला जायचं आहे आणि अनिलला पण घरी काम आहे, त्याप्रमाणे आपण आता निघू.
आपण आणखी एका ठिकाणी आलेलो आहे. ऐतिहासिक जी बिल्डिंग जी आहे नवी मुंबई महानगरपालिका, त्याच्या बाहेर आपण तिघजण मिळून आपण फोटो आपण काढूया मस्तपैकी. चल सुनील, चल अनिल.
चला.
हे जे पाठीमागे जे दिसते आहे हे नवी मुंबई महानगरपालिकेचे एकदम आयकॉनिक बिल्डिंग आहे. म्हणजे इथे पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीला ह्याचे लाइटिंग वगैरे ना खूप लांबून लांबून लोक येतात. आणि हा जो झेंडा जो आहे, हा स्तंभ जो आहे, आज तिकडे झेंडा नाही आहे म्हणा, हा जो झेंडा जो फडकतो ना तो आपल्याला रेल्वेमधून दिसतो, तो तो एक एक आयकॉनिक झेंडा आहे तो असा.
मोठा आहे, सगळ्यात मोठा आहे ना फ्लॅग आहे तो.
हा बरोबर, एकदम सगळ्यात मोठा आहे असा आहे. तर असं हे आपलं आयकॉनिक आहे. आपली जी मित्रांची जी गाठभेट झालेली आहे त्याचं हे शेवटचं ठिकाण नवी मुंबई महानगरपालिकेची इमारत असं आहे. तर हे फोटो व्हिडिओ आपले काढून झालेले आहेत. आता आपण जाऊ आपण आपल्या आपल्या घरी. चला तर मग आपण जाऊया आपापल्या घरी. इथे हवा खूप आहे, हवेमुळे केस सगळे विस्कटलेत.
हे रिक्षावाले असतात भरपूर.
चला, नेरूळ स्टेशन तर आता आलेलं आहे.
निरोप घ्यायची वेळ झाली आपली.
निरोप घ्यायची वेळ झाली.
<laughs> आणि
असंच आपण अचानक प्लॅन करून भेटूया आपण. मजा आली आपण तिघजण भेटून जे आहे.
चला bye bye.
Bye bye Anil,
bye
चला बाय Bye bye.
बाय कर स्क्रीनवरती. Sunil bye कर.
बाय, पुन्हा भेटूया.
बाय बाय मित्रांनो, परत भेटूया आपण. हा काय असंच प्लॅन करून अनप्लॅन मध्ये भेटूया आपण असं.
अनप्लॅन मध्ये अनप्लॅन मध्ये.
होय. Bye Anil, bye Sunil,
Bye.
Bye.
bye. आपण इथे नेरूळ स्टेशनला उतरलो. आता नेरूळ स्टेशनहून आपण जाऊ पुढे आता घरी ट्रेन पकडून.